Geo Marathi, ते धडक ते धडक.
11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
सिने क्षेत्रात दमदार भूमिका साकार करत विट्यातील विद्यार्थ्याने अखंड महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतलंय. विटा हायस्कूलचा विद्यार्थी वरद भंडारे याने सिंधुताई माझी माई या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. सिंधुताई माझी माई सिरियलमध्ये बिल्ल्याची उत्कृष्ट भूमिका साकारत वरदने विटेकरांना मोठा सन्मान मिळवून दिलाय. चित्रपटासह वेब सिरीजमध्ये विविध कलेचे सादरीकरण करणाऱ्या वरदचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय.
बाळाला घेऊन इथं काहून आलीस?
मी तुमच्यासाठी इथं आले आहे.
मग तुम्हाला काय ठाऊक आम्ही इथं आहोत ते?
हा, किसन देवानं पाठवलं आहे ना मला. जसं मी एकली होते आणि किसन देवानं मायासाठी ममतेला पाठवलं, तसं तुमच्यासाठी मला पाठवलं आहे.
चंदन, घर, दागिना ह्यातलं तू काय होणार?
मी तुमच्यासाठी घर होणार.
आम्ही देवळात लोकांना जे करताना बघितले ते करू.
हो तर करा ना. अगं हो, थांब थांबा.
बिल्ल्या, पण ती चप्पलच नाही वापरत, तू कसं चोरणार चप्पल? ते नाही, लोक देवळात किसन देवासमोर जे करतात का नाही ते. एक नंबर काम केलंस,
लय भारी काम केलंस तू. काय रे बिल्ल्या, मी शेंगा उडवल्या, तुला काकडी उडवली आणि तू रिकाम्या हाताने आला वय.
बिल्ल्या कधी रिकाम्या हाताने येत नसतो. हे पाय
बाप्पा, चंची उडवली.
चंची उडवली आणि त्या माणसाला समजली बी नाही. आपल्याला फक्त पैसा कमवायचा आहे, लहान काय मोठं काय, अपने सामने सब झुकेंगे.
विटानगरीचे सुपुत्र आणि श्री व सौ अर्चना संतोष भंडारे यांचे सुपुत्र वरद भंडारे याने सध्या सिने क्षेत्रात दमदार कामगिरी करत विटा शहराचा नावलौकिक वाढवला आहे. विटा हायस्कूलचा विद्यार्थी असणारा वरद भंडारे हा कलर्स मराठी वाहिनीवर संध्याकाळी 7 वाजता लागणाऱ्या सिंधुताई माझी माई या सिरियलमध्ये बिल्ल्या या भूमिकेत आपली कला सादर करत आहे.
या मालिकेत बिल्याच्या भूमिकेत अवखळ आणि रागीट अशी व्यक्तिरेखा साकारताना दिसून येत आहे. वरद भंडारे याने यापूर्वी रंपाट, बकाल, रौंदळ, महाराष्ट्र शाहीर या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. याशिवाय हिंदी आणि मराठी वेबसिरीजमध्ये देखील वरदने विविध भूमिका साकारल्या आहेत. राजा राणीची जोडी या सिरियलमध्येही वरद भंडारे महत्त्वपूर्ण भूमिकेत पाहायला मिळाला आहे. एवढेच नव्हे तर काही दिवसात प्रकाशित होणाऱ्या सूड शुभारंभ या चित्रपटातही वरद एका चांगल्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. वरद भंडारे हा शाळेत एक अष्टपैलू विद्यार्थी म्हणून परिचित आहे. शाळेतील अभ्यासाबरोबर डान्स, अभिनय, स्केटिंग, पेंटिंग यामध्ये वरदला विशेष आवड आहे. परंतु सध्या चित्रपट, मालिका आणि मराठी हिंदी वेबसिरीजमध्ये वरदने विविध भूमिका साकारत मोठा नावलौकिक मिळवला आहे. या संपूर्ण यशात वरदला त्याच्या आई, वडील आणि बहिणीसह शिक्षकांचे देखील सहकार्य मिळत आहे. एकूणच चित्रपटासह वेब सिरीजमध्ये विविध कलेचे सादरीकरण करणाऱ्या वरदचे सर्वत्र कौतुक होत आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.